ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो कविता, कशा आहात तुम्ही? मी म्हणाले, ठीक आहे वहिनी, तू कशी आहेस? वहिनी म्हणाले, माझे जाऊ दे गं, पण बाबा खूप आजारी आहेत आणि ते सारखी तुमचीच वाट पाहत आहेत. त्यांना तुम्हाला भेटायचे आहे. हे ऐकून मी हातातला फोन धरून तशीच उभी राहिले. काही वेळाने तिकडून फोन कट झाला. तेव्हा अमितने मला आवाज दिला, काय झाले कविता, अशी का फोन घेऊन उभी आहेस? अमितचा आवाज ऐकून मी भानावर आले. फोन ठेवला, त्यानंतर रडायला लागले. मला रडताना पाहून अमित माझ्यासाठी पाणी घेऊन आला आणि माझे अश्रू पुसत म्हणाला, काय झाले कविता, अशी का रडत आहेस? काहीतरी सांग, कोणाचा फोन आला होता? मी म्हणाले, वहिनीचा फोन आला होता. तिने सांगितले की बाबा खूप आजारी आहेत आणि ते माझी आठवण काढत आहेत. कविताचे बोलणे ऐकून अमित बाजूच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले, मला सांग, खरंच तुझी तिकडे जायची इच्छा आहे का? तेव्हा मी खाली मान घातली. ते पुढे म्हणाले, हे बघ, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मागच्या वेळेस तिथे तुझा खूप अपमान झाला होता, त्यामुळे तुझा बी पी हाय झाला होता आणि तेव्हा तुला त्यातून बाहेर येण्यास पूर्ण एक महिना लागला होता. तिथे एवढे काही घडले, पण तेव्हा तुझे बाबा काहीच बोलले नव्हते. तू तिकडे पुन्हा कधीच न जाण्याचा निर्णय घेतला होता. पण तरीही तू विचार कर, जर तुझी जायची इच्छा असेल तर मी लगेच तिकीट काढून देतो. असे बोलत अमित घड्याळाकडे पाहत म्हणाले, कविता चल उठ, मला चहा नाश्ता दे, ऑफिसला जायला उशीर होतोय. तेव्हा मी तोंडावरून पाणी घेतले आणि किचनमध्ये गेले. काही वेळाने अमित ऑफिसला निघून गेले. त्यानंतर मी पुन्हा वहिनीला फोन लावला आणि तिला विचारले, मोठी वहिनी पण येणार आहे का? वहिनी म्हणाली, मी तर त्यांना फोन केला आहे, पण आता ठाऊक नाही ते येणार आहेत की नाही. पण ताई, तुम्ही का येत नाही? आहो, बाबांना फक्त तुम्हाला भेटायचे आहे आणि तसेही मोठ्या वहिनीने केलेल्या चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला का देत आहात? ताई मला सांगा, आम्ही तुमचे कोणीच लागत नाही का? असं वहिनी रडवेल्या आवाजात म्हणाली. आता मलासुद्धा यावे लागेल. मी म्हणाले, मी येते आहे वहिनी. त्यानंतर मी अमितला फोन करून तिकीट काढायला सांगितले आणि दुसऱ्याच दिवशी लातूरला जायला निघाले. अमित मला स्टेशनवर सोडायला आले. ते स्वतः मुलांच्या परीक्षांमुळे माझ्यासोबत येऊ शकले नाहीत. त्यांनी मला ट्रेनमध्ये बसवले आणि म्हणाले, बाबांची काळजी घे आणि कोणाला जास्त काही बोलू नकोस. तेव्हा मी म्हटले, ठीक आहे, तुम्ही स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या.
काही मिनिटातच ट्रेन निघाली. ट्रेन वेगाने धावायला लागली. सर्व प्रवासी झोपले होते. मी सुद्धा अंगावर चादर घेतली, पण माझ्या डोळ्यात अजिबात झोप नव्हती. माझे मन बालपणीमध्ये हरवून गेले. बालपणीच्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यांसमोर जशाच्या तशा येऊ लागल्या. किती आनंद किती आनंदी कुटुंब होते आमचे. मध्यमवर्गीय असूनही आम्ही सर्वजण खूप खुश होतो. आमच्याकडे भौतिक सुखसुविधा भलेही नव्हत्या, पण आनंदाची काहीच कमी नव्हती. आई, बाबा, आम्ही तिघं भावंड, आजी असे आम्ही सहा जण होतो. दिवसभर आजीची बडबड आणि त्यांची सोबत, आम्हा तिघांची दंगामस्ती आणि आईचे खोटे खोटे रागवणे यामुळे घर भरल्यासारखे असायचे. बाबा खूप शांत असायचे किंवा असेही म्हणता येईल की त्या क्लार्कच्या नोकरीमध्ये घर कसं चालवायचे ह्या काळजीमध्ये असायचे. बाबा काहीच बोलत नव्हते, पण आईला बरोबर बाबांच्या मनातील गोष्ट ओळखता यायची. जर आम्ही तिघांनी कधी कोणत्याही वस्तूसाठी हट्ट केला तर बाबा आम्हाला लगेच आणून द्यायचे. बाबांचे ऑफिस सात किलोमीटर लांब असूनसुद्धा ते ऑफिसला सायकलने जायचे आणि बसचे भाडे वाचवायचे. पण तरीही संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताना आमच्यासाठी खाऊ आणायला विसरायचे नाही. मोठा दादा अजय अभ्यासात खूप हुशार होता. दोन नंबरचा नयन मात्र अभ्यासात तितकासा हुशार नव्हता आणि सर्वात धाकटी मी नेहमी काठावर पास होणारी. त्यामुळे आईबाबांची सगळी स्वप्न, सगळ्या अपेक्षा अजय दादाकडेच होत्या. त्यामुळे दादाची सर्व डिमांड मान्य व्हायची. महागडे ट्युशन्स, शाळेला जाण्यासाठी बस, तसेच ते म्हटले ते कपडे, बूट हे सर्व बाबा त्याने सांगितल्याप्रमाणे लगेच आणून द्यायचे. आणि दादासुद्धा आईवडिलांच्या अपेक्षावर खरा उतरला. तो शाळा कॉलेजमध्ये टॉपर होताच, पण नंतर एम बी एमध्ये देखील तो टॉपर आला. पण जसजसा तो पुढे शिकत होता तसतसे आईचे दागिने कमी होत गेले. आता फक्त आईकडे एक सोन्याची नथ होती, बाकी कान, गळा आणि हातामध्ये नकली दागिने होते. जेव्हा मी कधी हट्ट करून आईला विचारायची, आई तुझी ती सोन्याची चेन कुठे गेली, तेव्हा ती हसून म्हणायची, कपाटात ठेवली आहे. आणि मलाही हे खरे वाटायचे. अजय दादाला मुंबईतील एका मोठ्या कंपनीत मॅनेजरची पोस्ट मिळाली. त्या दिवशी घरी एखादा सण असल्याप्रमाणे आनंद साजरा करण्यात आला. बाबांनी तर पूर्ण गल्लीला पेढे वाटले होते. बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसांडून वाहत होता. त्यांना जणू असे वाटत होते की आता माझा मुलगा कर्ता झाला, त्यामुळे मी निवांत राहणार, मला यापुढे कशाचीच काळजी करायची गरज नाही. दादा चांगल्या कंपनीत नोकरीला लागला म्हणून बाबांनी त्याच्या पोस्टनुसार त्याला भारीतले कपडे, बूट आणि त्याच्या तिकिटाची व्यवस्था करण्यासाठी त्यांना सावकारांकडून कर्ज घ्यावे लागले. दादा मुंबईला निघून गेला आणि आई बाबा त्यांचे आता इथून पुढे चांगले दिवस येणार याची वाट बघत बसले. एके दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले तेव्हा आईबाबांचे बोलणे ऐकून माझे डोळे पाणावले. बाबा म्हणत होते, अजय जेव्हा पैसे पाठवेल तेव्हा सर्वात आधी आपण एक वॉशिंग मशीन घेऊया.
तुझे आता वय झाले आहे ना, तुझी कंबरसुद्धा दुखते, तरीसुद्धा तू तशीच कपडे धुवत असतेस. तेव्हा आई म्हणाली, नाही, एवढीही वॉशिंग मशीनची काही गरज नाही. त्याआधी आपल्याला जे कर्ज झाले आहे ते फेडायचं आहे. दुसरे म्हणजे तुमचे डोळे तपासून आधी तुमच्यासाठी चष्मा घ्यायचा. मला ठाऊक आहे आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, तुमची नजर कमजोर झाली आहे. मी मनात म्हणाले, दादाने लवकरात लवकर आईबाबांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्यात. पण जेव्हा दादाचा पहिला पगार झाला तेव्हा त्याने पन्नास हजारामधून फक्त पाच हजार बाबांच्या अकाउंटला जमा केले. तो म्हणाला, पहिल्या पगारातून त्याला आधी ऑफिसमधून लोकांना पार्टी द्यायची आहे आणि ऑफिसनुसार त्याला ब्रँडेड कपडे, मोबाईल घ्यायचा आहे. जेव्हा त्याचा दुसरा पगार झाला तेव्हा तो पी जीतून शिफ्ट होऊन मित्राच्या फ्लॅटवर राहायला गेला. तिसऱ्या पगाराला त्याने लॅपटॉप खरेदी केला. नयनदादा बी कॉमच्या शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि मी इंटरमध्ये. तीन वर्षात बाबा रिटायर होणार होते. तेव्हा त्यांना माझ्या शिक्षणासोबत माझ्या लग्नाची काळजी वाटायला लागली. त्यांनी आपल्या पूर्ण काळजीचा, चिंतेचा उपाय म्हणून अजय दादाकडे पाहिले होते. आणि का पाहू नये, प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंबातील आईवडिलांच्या आपल्या मुलाकडून अपेक्षा असतात. पण असे काही झाले नाही. दादा कधी दोन हजार कधी चार हजार रुपये द्यायचा आणि त्याची काहीतरी मजबुरी असे सांगायचा. त्याच्या कंपनीच्या बॉसची मुलगी सी ओ होती. त्या दोघांची मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. तसेही त्याच्या बॉसलासुद्धा इतका प्रामाणिक जावई कुठे मिळाला असता म्हणा. सहा महिन्यातच साखरपुडा करायचे ठरले, तेही मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये, अगदी ग्रँड पद्धतीने. दादाने आमच्यावर एवढे उपकार केले होते की त्याने आमची मुंबईला येण्यासाठीची तिकीटं काढली आणि आम्हाला घालण्यासाठी त्याच्या स्टेटसला शोभतील असे चांगले कपडे खरेदी केले. कार्यक्रमात औपचारिकता म्हणून त्याच्या बायकोचे म्हणजे रेवा वहिनीचे आणि तिच्या बाबांचे आमच्यासमोर थोडेफार बोलणे झाले. त्यानंतर आम्ही एका बाजूला खुर्चीवर बसलो. तेव्हा ना अजयदादाने आमच्याकडे पाहिले, ना तो आमच्याकडे आला, ना रेवा वहिनी किंवा तिचे बाबा. माझी आई मुलाचा साखरपुडा होत असलेले पाहून खूप आनंदात होती, पण बाबा ते मात्र आतल्या आत तुटून गेले. कारण त्यांना ठाऊक होते, एवढ्या श्रीमंत मुलीशी लग्न होणार म्हटल्यावर आता आमचा मुलगा काही आमचा राहणार नाही. साखरपुडा झाल्यानंतर लग्नही फक्त पंधरा दिवसांनंतर झाले, कारण त्यानंतर त्या दोघांना नवीन ब्रांच ओपन करण्यासाठी अमेरिकेला जायचं होतं. दादाचे लग्न झाले आणि आम्ही परत आलो आणि तो तीन वर्षांसाठी अमेरिकेला निघून गेला. पण घरी आल्यानंतर धाकटा भाऊ नयन अचानक मोठा झाल्यासारखा वागू लागला. त्याने उदास झालेल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बाबा तुम्ही उदास होऊ नका, मी आहे ना.
मी तुम्हा दोघांना कधीच एकटे सोडणार नाही. पण तेव्हा बाबा त्याला काहीच म्हणाले नाही. नयन दादाने कॉलेजसोबत पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि मी बोर्ड एक्झामनंतर एका ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवर बिलिंगचे काम करायला लागले. दोन वर्षांनी नयनदादाला बाबांच्या ऑफिसमध्ये क्लार्कची नोकरी मिळाली आणि माझे लग्न बाबांच्या एका मित्राच्या मुलाबरोबर म्हणजेच अमितबरोबर झाले. त्यावेळी अमित बँकेत केशियर होता, पण आज तो स्वतःच्या योग्यतेने आणि मेहनतीने मॅनेजर झाला आहे. माझ्या लग्नाला दादा वहिनी आले नव्हते, कारण तेव्हा ते अमेरिकेत होते. लग्नानंतर एक वर्षाने नयनदादाचे सुद्धा लग्न झाले. तेव्हा लग्नाला अजयदादा आला होता. वहिनीही आली नाही. वहिनी मात्र आली नाही, कारण ती प्रेग्नेंट होती. माझी आई तिच्या मोठ्या सुनेची वाट पाहता पाहता मरून गेली, पण मोठी वहिनी एकदाही आईबाबांना भेटायला आली नाही. धाकटी वहिनी कामना खूप चांगली होती, अगदी माझ्या आईप्रमाणे. अजयची ट्रान्सफर जेव्हा लातूरहून पुण्यात झाली तेव्हा मी पुण्याला जाताना माझे सर्व दागिने आईकडे ठेवायला दिले होते, पुन्हा आल्यानंतर घेऊन जाता येईल म्हणून. तेव्हा आईने ते दागिने तिच्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवले आणि कपाटाची चावी बाबांकडे दिली. नयनदादा आणि कामना वहिनीला सुद्धा याबद्दल ठाऊक होते. दोन वर्ष असेच निघून गेले. या दरम्यान मला काही लातूरला जायला जमलं नाही आणि तेव्हा मला दागिन्यांची आवश्यकताही पडली नाही. पण अचानक आईचे अकस्मात निधन झाले. तिच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर तेव्हा पहिल्यांदाच माझी मोठी वहिनी आली. आईचं दहावं झाल्यानंतर मी सासरी जायला निघाले. बाबांनी माझ्या हातात कपाटाची चावी दिली आणि म्हणाले, कविता, आता तू तुझे दागिने घेऊन जा बाळा. तेव्हा मी सुद्धा चावी घेतली आणि आईबाबांच्या खोलीत जाऊन कपाटातील लॉकर उघडायला लागले. तेव्हा मोठी वहिनी आली आणि म्हणाली, अरे वा, आईला जाऊन अजून दहा दिवसच झाले आणि मुलीच्या मनात लगेच लालच निर्माण झालं. कविताताई, असं कसं तुम्ही आईचे सर्व दागिने हडपणार? ते काही नाही, दागिन्यांची वाटणी समान होईल. हे ऐकून मी सुद्धा चकित झाले. मी म्हणाले, वहिनी, हे दागिने माझे आहेत, मी आईकडे ठेवायला दिले होते. ती मोठ्या आवाजात म्हणाली, हद्दच झाली खोटे बोलण्याची, चोर तो चोर आणि वरील शिरचोर. वहिनीच्या आवाजाने घरातील इतर मंडळी आली. रेवा वहिनी पुन्हा म्हणाली, ही कविता बाबांना फूस लावून आईचे सर्व दागिने हडप करायला निघाली आहे. तेव्हा लहान वहिनी म्हणाली, नाही रेवाताई, कविताताईंनी त्यांचे दागिने आईकडे ठेवायला दिले होते. आईकडे तर फक्त नाकातली नथ होती, जी बाबांनी काढून दिली नाही. तेव्हा रेवा वहिनी म्हणाली, हो हो, तू तर तिचीच बाजू घेऊन बोलणार ना, कारण ती तुला त्यातील काही दागिने देणार असेल. तेव्हा मी म्हणाले, वहिनी, तू तुझी हद्द विसरायला लागली आहेस. अगं, तुला तिच्या पायाची धुळीची सुद्धा सर येणार नाही. या लहान वहिनीने आम्हा सर्वांना सांभाळले आहे, आईबाबांची सेवा केली आहे, ती सुद्धा निस्वार्थपणे. मी असे बोलताच लगेच अजय दादा मोठ्या आवाजात म्हणाला, तुला काही बोलायची पद्धत वगैरे आहे की नाही? मोठ्यांशी असे बोलतात का? एकतर चोरी करताना पकडली गेली आणि वरून काहीही बोलतेस. असे बोलून तुला काय सिद्ध करायचे आहे? दादाचे बोलणे मला काही सहन होत नव्हते. अजय आणि माझी मुले तिथेच उभे होते आणि त्यांच्यासमोर दादा मला अपमानास्पद बोलत होता. मी म्हणाले, अरे तू तर काही बोलूच नकोस, एक नंबरचा स्वार्थी आहेस तू. निदान तू तरी मला काय बरोबर किंवा काय चूक हे समजावून सांगू नकोस. दादा, ज्या आईवडिलांनी त्यांचे आयुष्य तुझ्या नावावर केले, फक्त तुझ्यामुळे बाबा कर्जात बुडाले. आईकडे एकही दागिना उरला नाही. तिने तिचे दागिने तुझ्या डिग्रीवर भेट दिले. त्या बदल्यात तू काय the less? तू त्यांना तुझ्या आयुष्यातील दुधात पडलेल्या माशीप्रमाणे उचलून फेकून दिले. निदान जन्म देणाऱ्यांबरोबर तरी न्यायाने वागला असतास तर फार बरे झाले असते. दादा, देवाच्या काठीला आवाज नाही, ती वेळ आल्यानंतर बरोबर पडते हे विसरू नकोस. तू सुद्धा एका मुलाचा बाप आहेस. आता माझे शब्द माझ्या तोंडात आहेत, पण देव ना करो उद्या उठून तुझा मुलगासुद्धा. मी पुढे अजून काही बोलणार तेवढ्यात दादाने माझ्या कानशिळीत मारली. तो दुसऱ्या गालात मारणार होता तेवढ्यात अजयने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, बस कर अजय, खूप सहन केले, खूप ऐकून घेतले तुमचे, पण आता जर तुम्ही यापुढे एक शब्दसुद्धा माझ्या बायकोबद्दल बोललात तर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या बायकोचे मोठे भाऊ आहात. असे बोलताच अजय दादाने माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली. आता मला माझ्या पतीवर होणारा अपमान सहन झाला नाही आणि मी दादाला जोरात धक्का दिला. बाबा अंगणात बसून हे सर्व पाहत होते, पण ते आई अचानक निघून गेल्यामुळे भानावर नव्हते. त्यांना घरात काय चालले आहे हे समजत नव्हते. बाबांना असे गप्प असलेले पाहून मला खूप वाईट वाटले. नयनदादा बाहेर गेला होता म्हणून बरे झाले, नाहीतर आज दोन भावांमध्ये महाभारत झाले असते. मी रागाने तसेच कपाटाचे लॉकर बंद केले आणि चावी बाबांजवळ दिली आणि म्हणाले, बाबा नकोयत मला हे दागिने, देऊन टाका या वहिनीला आणि यानंतर मी या घरात कधीही पाय ठेवणार नाही. आजपासून मला माझे माहेर तुटले आणि मी लगेच माझ्या नवऱ्याला आणि मुलांना घेऊन स्टेशनवर निघून गेले. लहान वहिनी आम्हाला थांबवत होती आणि आज हे सर्वच जसेच्या तसे माझ्या डोळ्यासमोर यायला लागले. आता या गोष्टीला चार वर्ष झाली होती. मला असे वाटले, बाबा आता जरा सावरले असतील. लहान वहिनीने बाबांना सांगितले असेल मी येणार आहे म्हणून. बाबांनी अनेकदा मला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी तेव्हा काही बोलले नाही. मला तेव्हा माझा आणि माझ्यापेक्षा जास्त अमितचा झालेला अपमान सतत आठवत होता आणि त्यामुळे मला खूप राग यायचा. मध्यंतरी नयनदादा आणि लहान वहिनी मला भेटायला पुण्याला सुद्धा आले होते. त्यांनी मला खूप समजावले, पण तरीही मी माहेरी गेली नाही. पण आज बाबा आजारी आहेत हे ऐकल्यावर मला काही राहावले नाही. चहा, कॉफी असा आवाज कानावर पडताच मी वर्तमानात परत आले.
लातूर आले याचा अर्थ मी रात्रभर झोपले नव्हते. मी उठून बसले आणि चहा घेतला. साधारण दीड तासात लातूरसुद्धा आले. मी माझे सामान घेऊन ट्रेनमधून उतरले तेव्हा एका तरुण मुलाने माझ्या हातातून बॅग घेतली. त्याच्याबरोबर नयनदादाची मुलगी कुमुदी होती. तीसुद्धा चार वर्षात बरीच मोठी झाली होती. ती म्हणाली, हाय आत्या, कशी आहेस? मी म्हणाले, ठीक आहे बाळा, तू कशी आहेस? असं म्हणत मी तिला मिठी मारली. त्यानंतर प्रश्नार्थक नजरेने मी त्या मुलाकडे पाहिले. तो म्हणाला, मी सोहम, कुमुदीचा मित्र. असे बोलून त्याने मला वाकून नमस्कार केला. मी सुद्धा आनंदाने त्याला आशीर्वाद दिले. घरी पोचल्यानंतर सर्वात आधी मी बाबांच्या खोलीत गेले. बाबा खूप कमजोर झाले होते. त्यांना पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले. मी बाबांच्या गळ्यात पडले आणि त्यांनी अनेकदा सॉरी म्हटले. ते नेहमीप्रमाणे माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवायला लागले. तोपर्यंत वहिनी चहा घेऊन आली. ती म्हणाली, कविताताई, बाबा तुमची खूप आठवण काढत होते, बरे झाले तुम्ही आलात. मी वहिनीला म्हणाले, वहिनी, माझे मन ग्लानीने भरले होते. आता मला खूप वाईट वाटत आहे. आता मला वाईट वाटत आहे की मी का बाबांशी बोलले नाही. माझे बाबा ज्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य आमच्या नावावर केले, मग का दाखवला मी एवढा राग? आई बाबांना सोडून गेली, मग मला का एकदाही वाटले नाही की माझे बाबा मनातून एकटे पडले असतील, त्यांना एक मुलगी म्हणून माझी जास्त गरज आहे, असा विचार का माझ्या मनात आला नाही? मी असे बोलत असताना बाबांनी त्यांचा थरथरता हात माझ्या हातावर ठेवला आणि अडखळत म्हणाले, बाळा. वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही प्रवासात थकल्या असाल, तुम्ही जेवण करून थोडा वेळ आराम करा. मी उठले. बाथरूममध्ये जाताना मला पुन्हा तो मुलगा म्हणजे सोहम दिसला. तो बाबांकडे गेला आणि बाबांच्या हाताला मालिश करायला लागला. मला आश्चर्य वाटले, हा कुमुदीचा मित्र आहे, तर मग बाबांची एवढी सेवा का करत आहे? मी इतके लक्ष दिले नाही आणि बाथरूमकडे जायला लागले. पण जाताना अचानक माझा पाय मुरगळला. मी पडणार होते तेवढ्या धावत येऊन सोहमने मला सावरले. तो म्हणाला, सावकाश आत्या. त्याच्या तोंडून आत्या हा शब्द ऐकून मला खूप बरे वाटले. त्याने मला आधार देऊन खुर्चीवर बसवले. वहिनीने जेवण बनवले होते. दादा, वहिनी, कुमुदी आम्ही सर्व जेवायला बसलो. तेवढ्यात लहान वहिनीने सोहमला आवाज दिला, सोहम, तू सुद्धा जेवायला ये. तेव्हा तो आला आणि म्हणाला, मी आजोबांबरोबर जेवण करेन. असे बोलून त्याने त्याचे आणि बाबांचे जेवणाचे ताट घेऊन आत गेला. मी जेवता जेवता वहिनीचा चेहरा पाहायला लागले. वहिनी म्हणाली, ताई, हा सोहम आपल्या अजय दादांचा मुलगा आहे. खूप प्रेमळ आणि समजूतदार मुलगा आहे. बाबा आजारी आहेत हे त्यांना ठाऊक झाले तेव्हा दादा आणि रेवा वहिनी येणार होते, पण तुम्ही आलात त्यामुळे ते थांबले. त्यांना त्यांची चूक लक्षात आली होती. तेव्हा भांडण झाले होते.
तुम्ही गेल्यानंतर बाबा अजय दादा आणि रेवा वहिनीला खूप रागावले. बाबांना तुमच्याशी बोलायचे होते, पण तेव्हा तुम्ही एवढ्या रागात होता की कोणाची हिंमतच झाली नाही तुम्हाला बोलण्याची. बाबांनी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही बोलले नाही. सोहमने यासाठी त्याची खरी ओळख तुम्हाला सांगितली नाही की अजय दादा आणि रेवा वहिनीमुळे तुम्ही त्यालाही दोषी समजू नये म्हणून. मी पाहिले, सोहम दरवाजाच्या मागे उभा राहून सर्व ऐकत होता. त्याचे डोळे पुसत होता. बहुतेक तो रडत असावा. मला खूप वाईट वाटले. मी त्याला आवाज देऊन बोलवले. तो माझ्याजवळ येऊन बसला. आत्या, मला तर ठाऊक नव्हते की माझे एवढे प्रेमळ काका काकू, छोटी बहीण, माझे प्रेमळ आजोबा आणि इतकी स्वीट ब्युटिफुल आत्या आणि तिचे कुटुंब आहे. मला लहानपणापासून आईबाबांनी अमेरिकेत हॉस्टेलमध्ये टाकले होते. बाबांचा बिझनेस लॉसमध्ये गेला होता, त्यामुळे बाबांनी मला इंडियामध्ये काकाकडे पाठवले आणि इथे आल्यावर मला समजले की मी इतक्या चांगल्या कुटुंबाचा मोठा मुलगा आहे. काकूने सांगितले की मला एक आत्यासुद्धा आहे. त्यांनी मला तुमचे फोटोज दाखवले, पण तुमच्याशी फोनवर बोलण्याची माझी हिंमत झाली नाही. मम्मी पप्पांनी सर्व सांगितले आणि त्यांची चूकसुद्धा कबूल केली आहे. आजोबा खूप सॅड होते, पण आता तुम्ही आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे. आत्या, एका चुकीमुळे तुम्ही आम्हा सर्वांना आयुष्यभर पनिशमेंट देणार आहात का? आणि मम्मी पप्पांचे सोडा, पण मी तुमचे काय बिघडले आहे? मम्मी पप्पांचे सोडा, पण मी तुमचे काय बिघडवले आहे? असे बोलताना त्याचा गळा भरून आला. माझ्या डोळ्यातही अश्रू आले होते. मी त्याला जवळ घेतले आणि मिठी मारली.